कोपरगाव तालुक्यातील चाचणारी गावात आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान धक्कादायक घटना उघडकीस आली दिलीप मिजगुळे यांनी कौटुंबिक वादातून पत्नी स्वाती मिजगुळे अंगणवाडी सेविका यांचा मारहाण करून खून केला आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे निष्पन्न झाले आहे सकाळपासून घराचा दरवाजा बंद असल्याने शेजारच्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता हा प्रकार समोर आला घटनेची माहिती मिळताच तालुका शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी धाव घेतली दरम्यान दिलीप गळफास घेतलेल्या अवस्थेत तर स्वाती मृत अवस्थेत राहत्या घरात आढळून आले घरातील भिंतीवर दिलीप यांनी काही लिहून ठेवलेले आढळले असून नेमके काय लिहिले आहे हे तपासानंतर स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे स्वाती मिजबो या अंगणवाडी सेविका असल्याने त्यांच्या महिला वर्गासह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे शोककाळा पसरली आहे काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे काय हे कोपरगाव तालुक्यातील नावाचं गाव आहे शंकर मुजबुले आणि स्वाती शंकर पती पत्नी आहे ती इथं राहत होते त्यांना एक मुलगी आहे ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे दोघंच इथं राहत होते यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा फोन केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे काय वगैरे किंवा भिंतीवर लिहिलेलं आहे त्यांचे जे त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन त्या महिला काही अंगणवाडी सेविका वगैरे होत्या महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहे ती चहाचा व्यवसाय करा घरूनच चहा बनवून त्या ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे इतर काही कामगिरी आहे का सगळं आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मी